दिनांक चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी संत बाळूमामांनी आदमापूर तालुका भुदरगड येथे मरगुबाई मंदिरात शेवटचा श्वास घेतला त्याच ठिकाणी त्यांची मूळ समाधी ताक कन्या हा बाळूमामांचा आवडीचा आहार बकऱ्यांच्या कळपाबरोबर रानुमाळ फिरत असताना त्यांना बकऱ्यांच्या दुधापासून मिळालेलं ताक व कन्या हेच पदार्थ आवडत असत त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदमापूर येथील या मंदिराच्या परिसरात ताक कन्या हा आहार फक्त भक्तगणांना वाटण्यात येतो बाळूमामा विकास फाउंडेशन व आदमापूर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम दरवर्षी घेतला जातो याच कार्यक्रमात काही गुणवंत सेवकांचा सत्कार केला जातो राधानगरी भुदरगडचे प्रांताधिकारी हरीश सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत यावर्षी हा कार्यक्रम संपन्न झाला कार्यक्रम अध्यक्ष श्री कुंडलिक ज्ञानू पाटील होते श्री बाळूमामा देवालय व श्री मरगुबाई मंदिर या तीर्थक्षेत्राच्या विकासाकरता शंभर कोटींचा विकास आराखडा तयार करून शासनाकडे पाठवलाय या कार्यक्रमात काही धार्मिक विधींचाही समावेश होता विविध क्षेत्रातील गुणवंत मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय यावेळी ग्रामपंचायत आदमापूर सर्व सदस्य श्री बाळबामा देवस्थानचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते सरपंच विजयराव गुरव यांनी सर्वांचे आभार मानले सूत्रसंचालन मुख्याध्यापक पी आर पाटील यांनी केले विनोद शिंगे कुंभोज